नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि मी रात्रीच्या 8:30 वाजता ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर मी आज पास्ता बनवते मुलांसाठी. इथं मी पास्ता बॉईल करून घेतलेला आहे. मुलांना पास्ता सांगितला मुलांनी, तर म्हटलं चला मी पास्ता बनवून देते. मग मला आज काही ब्लॉग करायचा नव्हता, खूप कंटाळा आला होता मला ब्लॉग करायला. तर दिवसभर बी कामं गेले माझे आणि बाकीचे व्हिडिओ शूट केले, त्यांच्यातच माझा वेळ गेला. तर मी इथे ना गरम पाण्यात बॉईल करून घेतला आहे पास्ता, म्हणजे थोडा शिजूच दिलेला आहे नमक आणि तेल टाकून. तर असा हलका शिजू द्यायचा, जास्त गाळ नाही होऊ द्यायचा त्याचा, नॉर्मल पास्ता आपला शिजू द्यायचा. मग आपण आता त्याची रेसिपी सांगते मी पुढे कसं करायचं आहे. तर गुडिया राणीची पण फरमाईश होती मला पास्ता बनवून दे बुवा असं.
थकली.
तर आज मला बी कंटाळा येत होता. बघा माझी गुडिया राणी. गॅस चालू कर बेटा. तर मी आज तिला पण शिकवणार आहे, तिला मी माझ्याजवळच उभी ठेवते. तर पास्ता मुलांना पण यायला पाहिजे. मी घरी राहिली नाही तर मी घरी नाही राहिली तर पोरं पास्ता वगैरे करून खाऊ शकता. आता ती मोठी होत चाललेली आहे, तर ती घर सांभाळाजोगती होऊन गेलेली आहे आता. माझ्या तरी हिशोबाने करून घेते माझी ताई सर्व काही. एक दिवस जरी मी गावाला गेली तरी ती कणिक मळून घेते, पोळ्या टाकून घेते, तिचे पप्पा भाजी घेऊन येतात. तर माझी ताई
सकाळी उठून.
सकाळी उठून सुद्धा माझ्या गुड्या राणीने, मी आज झोपलेलीच होती आणि तिने म्हणजे आंघोळ वगैरे करून देवपूजा करून मला उठवलेलं नव्हतं. मी खरं बोलते, तिच्यासमोरच बोलते. तर मला उठवलं नाही माझ्या गुड्याने, तिने आंघोळ करून घेतली, देवपूजा करून घेतली आणि पूर्ण घराला झाडूसुद्धा मारला गेला होता. तर मला आवाज आला आणि तेव्हा मी उठली. तर म्हटलं आवाज कशात येतोय, तर ती झाडू मारत होती आणि तिची देवपूजा झालेली होती आंघोळ करून. आणि माझ्या बहिणीचा मुलगा आलेला आहे, त्याचीसुद्धा तिने आंघोळ करून दिलेली होती.
मी नाही केली होती.
तर कोणी केली होती मग? त्याची त्याची केली होती का? तर त्याची त्याची केली होती. तो म्हणे दीदीने करून दिली म्हणे मला.
हा मग.
तर चला मी ना तेल टाकून दिलेलं आहे आणि मला ना कंटाळा येत होता म्हणून मी तिला आहे ना अद्रक लसूणची पेस्ट सांगितली मी. मग मी ती पेस्ट टाकते अद्रक लसूणची.
मी टाकते.
तू टाकते. तर इथं आहे ना मी कांदे टमाटे वगैरे पण कापून घेतलेले. इथं काकडी कापलेली आहे, तर ती काकडी आपल्याला लागणार नाही आहे. तर मी आता अगोदर ना मी कांदे टाकते.
जास्त नाही टाकत ना.
इतके चिरलेस का बा मग?
अरे मला ते सिगरेट आहे माझं. मी आज ना मसाले पापड बनवणार आहे उडदाचे, तर त्याच्यासाठी केलेले. आणि मग अद्रक लसूणची पेस्ट टाकते. आणि मला ना पेस्ट करायला खूप कंटाळा आला होता आज. मग गुडियाला म्हटलं जाऊ दे बाई, छान 5 रुपयाची, अशा तिने 10 रुपयाच्या 2 आणले. होतं कधी कधी तसं, घरातले कामं होता राहता बायकांना पण कसं कंटाळा येतो कधीतरी, पण काय करू शकता नाही बिचाऱ्या, काही करू शकत नाही, कामं जितके राहतात. तर मी ना शिमला मिरची टाकून देते, शिमला मिरची पूर्ण टाकते. आणि जास्त शिजवायचं नाही आहे. आपण हे चायनीज पदार्थ म्हटले ना तर त्यांना आहे ना जास्त भाज्यांना आहे ना जास्त शिजवायचं नाही, ते तोंडाला पण लागायला पाहिजे. पास्ता मसाला घेतलाय, तो मी कापून ठेवलाय. अजून आपले कांदे होत आहे, दोघी टाकून देऊ का? तेव्हाच टेस्टी लागेल का नाही, मग तेव्हाच तर बरं बी लागेल ना गं.
बघ बाई, मला तर काही नाही, मला तर खायशी मतलब आहे.
का हा हा हा. तर टमाटे बी टाकून देते मी, खायशी मतलब आहे. आणि मला जास्त भाज्या शिजवायच्या नाही आहे म्हणून मी नॉर्मल नॉर्मलच शिजवते त्यांना. आणि वास हा कसा येतोय मंचुरियन सारखा वास कसा येतोय.
मंचुरियन सारखा, मंचुरियन सारखा.
आणि इथं बघा मी धना पावडर घेतली, थोडीशीच घेतली आहे, मुलं खाणार आहे म्हणून. आणि चटणी घेतली आहे, थोडा गरम मसाला घेतलाय, तर जास्त घेतलेलं नाही मी, तर ते पण टाकून देते मी. आणि ह्या पद्धतीने जर केली ना तर तुम्ही ना एक दिवसाआड पास्ता खाणार, इतका छान लागतो.
नक्की करून बघा.
तर मी इथं पास्ता मसाला घेते. आणि तर आपले दाखव ना बेटा इकडे. तर इथे ना मसाले झालेले माझे. तर मी आता टाकते आपला सॉस, त्याच्याशिवाय तर पास्ता होऊ शकणार नाही.
टमाटर सॉस,
टमाटर सॉस टाकते आणि मुलांचा आवडीचा राहतो टमाटर सॉस, माझ्या मुलांचा खूप आवडीचा राहतो, खूप आवडतो त्यांना. कुठल्याही वस्तूसोबत ते टमाटर सॉसच खाता.
ढोस.
आणि कलर बघा किती छान आलेला आहे.
तर मी ना ते पास्त्याचं पाणी काढून ठेवलेलं होतं, ते पाणी फेकायचं नाही, ते पाणी आपल्याला इथं यूज करायचं आहे. आणि त्या पाण्याला आहे ना घट्टपणा राहतो, त्याच्यामुळं ते पाणी तिथं यूज करायचं, फेकायचं नाही आणि दुसरं पाणी टाकायचं नाही. तर मग मी तेच पाणी यूज करते. सुक्का पास्ता खात नाही मुलं माझे, तर हे बघा हेच पास्त्याचं पाणी मी त्याच्यात टाकलं. तर मी नमक टाकते आता, आपलं चवीनुसारच टाकायचं, कारण की आपण आहे ना पास्त्यामध्ये पण टाकलेलं आहे शिजवताना आणि आपलं टमाटर सॉसमध्ये पण नमक राहतं. हे बघा, तर मला असं वाटतंय थोडंसं अजून पाणी टाकावं त्याच्यात, तर मी थोडं पाणी घेते. झालंय रेडीमेड आता. तर मी ना तेच पाणी टाकून घेतलं. आणि हे बघा मी आत्ताच दूध तपवलेलं आहे, त्याच्यावरती मी फ्रेश क्रीम घेते थोडं. हे बघा क्रीम टाकते मी. क्रीम टाकली ना खूप छान असा टेस्ट येतो. तर आपण 5 मिनिटं शिजवू. तर गुडियाला आला आहे कंटाळा, ती जायचं म्हणते, तर मी माझ्या हातात धरते.
आणि
पाणी तिला लागली पाण्याची. आणि गरमी इतकी आहे ना, खूपच गरमी आहे आमच्याकडे जळगावमध्ये.
संपला.
तर मुलं पाणी प्यायचं. जार संपला, मग याच्यात ना घे बेटा, माठात ना, माठात टाकलेलं आहे. आता मी भरून ठेवणार आहे. हे बघा, आणि आपलं आहे ना ग्रेव्ही आहे ना खूप छान अशी झालेली आहे. आणि मी जास्त तिखट बनवलेलं नाही आहे, मुलं खाणार आहे त्याच्यासाठी. किशू इकडे बेटा, तर मला पास्ता टाकायचा आहे ना इकडे ना, माझी हेल्प कर थोडी. नाही घे. तर मी इथे ना आता पास्ता टाकते. आणि आपण तेल टाकलेलं होतं ना उकळताना, तर त्याच्यामुळे ना पूर्ण मोकळा मोकळा होतो.
आणि आम्ही सर्वजण खाणारे पाच जण आहे ना, त्याच्यामुळे मी थोडासा अर्धा किलो जास्त, अर्धा किलो पास्ता घेतलाय. मुलं पोटभरी खाऊन घेतात.
पाणी कोण?
आपण मागे पण रेसिपी शेअर केली होती पास्त्याची का नाही?
नाही.
हे बघ, थोडंसं आपण त्याच्यात आहे ना ती ग्रेव्ही मिळायला पाहिजे म्हणून आहे ना 5 मिनटं वाफू देऊ त्याला. कट कर. पास्ता रेडी झालाय मुलांना देण्यासाठी. फोटो काढून घे रे. पण नंतर काढ. थांब, हे याच्यात, तर मी याच्यात टाकून घेते. तर चला, पास्ता रेडी झालाय, मुलांना देते मी. तर मी ना उडदाचे पापड घेतले आणि आत्ताच करून आणले 4-5 दिवसापूर्वी. तर मुलांना खायचं हे झालं, तर मग मी ते मसाले पापड बी बनवते. आणि ते पापड ना असे तळायचे, तर ते जेणेकरून असे गोल राहतील. हे बघू शकता, उघड्या पडू द्यायच्या नाही त्यांना, म्हणजे आपल्याला मसाला व्यवस्थित टाकता येत नाही. असे करायचे त्यांना पूर्ण मोकळा. आणि ते तेलात आहे ना होऊन जातो तो, आपण जसा वाकवला ना तसा तेलात होऊन जातो, नंतर होत नाही. हे बघ. उडदाचा पापड घेतला आहे मीनी. तर आता आपण त्याच्यात ना पहिले काकडी टाकून घेऊ, टमाटे, कांदे टाकून घेतले. तर आता आपण मसाले टाकून घेऊ. मसाले काही जास्त टाकायचे नाही आहे, मुलं खाणार आहे, त्याच्यामुळे आपण थोडा थोडाच मसाला टाकायचा आहे. तर मी आता तिखट घेतलं आहे, काळी मिर पुडे घेईन आणि आपण घेतलं आहे काळं नमक घेतलं आहे आणि बारीक शेव टाकून घेऊ आपण. जास्त टाकायची बारीक शेव आणि मसाला कमी टाकायचा. तर आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर बी टाकली गेली आता. तर पापड रेडी झाला आहे आपला. तर चला या खायला. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.